शुक्रवार दिनांक पंधरा दोन हजार तेवीस, पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस महिला गटातील सामने या ठिकाणी होणार आहेत. आणि
पहिला टेक्निकल
एक टेक्निकल पॉईंट मिळाला आहे. राधाकृष्ण राधाकृष्ण राधा मालपवाडी मालपवाडी संघ आणि मोरया पाली संघ. पाली संघाचे खेळाडू तेरा नंबरची चढाई करतात. थोडक्यात चढाई संपून आपल्या संघाकडे परत. यानंतर होणारा सामना आहे जय हनुमान वेळवंड विरुद्ध साई चांगभलं. जय हनुमान वेळवंड विरुद्ध साई चांगभलं. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. जय हनुमान वेळवंड विरुद्ध साई चांगभलं. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. दरम्यान या ठिकाणी थोडक्यात चढाई संपून पाल मालपवाडी संघाचे खेळाडू दोन नंबरचे खेळाडू चढाई संपून आपल्या संघाकडे परतले.
क्लीन मारला. काय आहे तर सगळं ह्याच्यावर
खेळाडू या ठिकाणी चढाई करतायत. मालपवाडी संघाचे सात नंबरचे खेळाडू आणि डाव्या कोपऱ्यामध्ये चढाईला सुरुवात केली. पुन्हा एकदा पायांची लयबद्ध अशी हालचाल या ठिकाणी पाहायला मिळते आणि थोडक्यात चढाई संपून आपल्या संघाकडे परतले. चार नंबरचे खेळाडू आहेत.
सोडला नाही
मोरया पाली संघाचे चार नंबरचे खेळाडू चढाई करतात. पाहूया.
क्लिअरच मार.
तिसरी चढाई, तिसरी चढाई या ठिकाणी तर रेड आहे, डुअल नाही रेड बरोबर परिस्थिती आणि खरोखर एक खेळाडू बाद केला. चांगला असा प्रयत्न आणि एक खेळाडू बाद केला या मोरया पाली या संघाचा. आपल्या संघासाठी एक गुण मिळवलाय. पुन्हा एकदा मालपवाडी संघाकडून सात खेळाडू आणि मोरया पाली संघाकडून या ठिकाणी अठरा नंबरचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया काय होतंय मध्यभागी. पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यामध्ये मध्यभागी थोडस दादा घेरडे यांच्याकडून बक्षीस आलंय. या ठिकाणी पहिल्या सामन्यासाठी दिलं होतं, पहिल्या सामन्यासाठी दुसरंही बक्षीस दिलं होतं. दुसरे बक्षीस काही गेलं नाही तर ह्या सामन्यासाठी ते दुसरे बक्षीस. एका चढाईमध्ये तीन खेळाडू बाद करा आणि दादा घेरडे पाटील नगर हातखंबा यांच्याकडून एकशे दोन रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. खेळाडूंनी नोंद घ्या, एका चढाईमध्ये तीन खेळाडू बाद करा, एकशे एक रुपयाचे पारितोषिक. एकशे दोन आहेत, दखल घ्या. पाहूया गडी बाद केल्याचा अपील केला आणि खरोखर बोनस प्लस एक गडी बाद केला, असे दोन पॉईंट मिळाले. बसलीच नाही टीम.
हा बोनस मारला तो मध्ये
दोन नंबरचा खेळाडू या ठिकाणी चांगला भारदस्त असा शरीरयष्टीचा खेळाडू होता. थोडक्यात चढाई संपून आपल्या संघाकडे परतलाय. पुन्हा एकदा चार नंबरचा खेळाडू चढाई करण्याकरता मोरया पाली संघाचा चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये निदान रेषा पार करून चढाईला सुरुवात केली त्यांनी आणि पुन्हा एकदा चढाई चालू आहे त्यांची लयबद्ध अशी पायांची हालचाल, पायाने खेळण्याचा प्रयत्न होता कोपरा रक्षकाला. पुन्हा एकदा पाहूया मध्यभागी येऊन बोनस मारलाय. बोनसचा आयटम मात्र करतोय तो आणि तिसरी चढाई या ठिकाणी do or die raid आहे. पाहूया या ठिकाणी करूया मनस्थिती या ठिकाणी आलेली आहे मालपवाडी या संघासाठी आणि चार नंबरचा खेळाडू आहे आणि काय होतंय ते या ठिकाणी खरोखर चांगली पकड पाहायला मिळाली मोरया पाली या संघाकडून. चांगलं असं क्षेत्ररक्षण.
की यांची स्पॉन्सर आहे. हा तर
पुन्हा एकदा खेळाला सुरुवात झाली आणि या ठिकाणी पाहूया पाली संघाचा खेळाडू अठरा नंबरचा खेळाडू सातत्य चढाईमध्ये आणि मला वाटतं चांगला एक चांगला प्रय चान्स होता त्याला गडी बाद करण्याचा, पण हुकला तो प्रयत्न त्याचा आणि चढाई संपून या क्रीडा नगरीमध्ये जयहनुमा जय हनुमान मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते नितीन नितीन उर्फ आप्पा कुडतलकर हे क्रीडानगरीमध्ये दाखल झालेले आहेत. मी विनंती करतो त्यांना की व्यासपीठावर त्यांनी स्थानापन्न व्हा.
पाहूया सामन्याचा या ठिकाणी पहिला डाव चालू आहे आणि पाहूया काय होतंय ते. पहिल्या डावामध्ये पाच नंबरचा खेळाडू सातत्य चढाईमध्ये सा-, चढाई करतोय. या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यामध्ये मध्यभागी येऊन थांबलेला आहे. पुन्हा एकदा चढाई करतोय. चढाई संपून आपल्या संघाकडे. तिसरी चढाई, तिसरी चढाईसाठी धोक्याची घंटा वाजले. धोक्याची घंटा उशिरा वाजले, काय काही काळजी करू नका तुम्ही. बजर थोडा उशिरा वाजेल, पण तिसरी चढाई म्हटलं की आपण धोक्याची घंटा वाजली समजून जायचं आणि आपल्याला करो या मरो अशी स्थिती होते हे समजून जायचं खेळाडूने आणि त्याप्रमाणे आपला खेळ दाखवायचा. एक तर खेळाडू बाद करायचा आहे, नाहीतर आपण बाद होऊन मैदानाच्या बाहेर जायचं आहे, असं एक
तो सात नंबरचा रागातच बघत होता. हा आता एंट्री मारायला गेलाय ना, त्या पोराकडे रागातच बघत अरे एंट्री मारत होता ना इथे, पण हा सात नंबरचा गेलाय ना आता तो रागातच बघत होता.
तिसरी चढाई या ठिकाणी सुद्धा तिसरी थर्ड रेड आहे. तिसरी चढाई या ठिकाणी चालू आहे. पुन्हा धोक्याची घंटा वाजलेली आहे. पाहूया काय होतंय ते. नजर हटी दुर्घटना घटी अशी स्थिती होते या ठिकाणी. काही वेळेला या खेळामध्ये फार न नजरेचा खेळ आहे. या ठिकाणी नजर फार ठेवावी लागते, नाहीतर इथं नजर हटी दुर्घटना घटी. या ठिकाणी काय होतंय ते बघूया. लॉबीच्या एक खेळाडू लॉबीच्या बाहेर आल्यामुळे रायडरला जीवदान मिळालं. पाहूया मोरया पाली या संघाकडून पुन्हा एकदा को-, कोलवराची बोनस मारण्याचा अटेम्प्ट आहे आणि पाहूया काय करतायत ते. बोनस मारलाय पंचाने, तो मान्य केलाय. खरोखर थम्सअप यांनी दाखवला. थम्सअप म्हटलं की समजायचं या ठिकाणी बोनस मारला. दोन नंबरचा खेळाडू राधाकृष्ण प-, मालपवाडी संघाचे दोन नंबरचे खेळाडू या ठिकाणी मध्यभागी येऊन थांबले. चढाई संपून आपल्या संघाकडे परतले. यानंतर होणारा सामना आहे जय हनुमान वेळवण विरुद्ध साई चांगभलं. जय हनुमान वेळवण साई चांगभलं दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. या क्रीडानगरीमध्ये भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सहयोग उर्फ दादा दळी यांचं आगमन झालेलं आहे. मी महेशजी खानविलकर यांना विनंती करतो की त्यांनी दादा दळी यांना घेऊन व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
ठीक आहे ठीक आहे.
हा कोण बोलतो तुला?
पाहूया काय होतंय ते. आणि बोनस मारलेला आहे खरोखर.
तू पण तुला चिडवतोय. हा ते का रे यार.
भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दादा दळी यांचं क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. व्यासपीठावर येऊन ते स्थानापन्न झालेले आहेत. मी
सार्थक, सायरसला कोणाला चिडवू नका.
मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं स्वागत करतो या ठिकाणी दादा दळी यांचं.
सायरसला कोणाला चिडवू नका म्हणून.
या ठिकाणी अशी थोडक्यात अशी झटा झटापट पाहायला मिळते या दोन्ही संघांकडून. आणि पाली संघाचा खेळाडू पाहूया, बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता, बरे प्रयत्न फसला आणि बाहेर जाऊन बसला, अशी स्थिती झाली. खोलवर अशी चढाई केली या ठिकाणी आणि बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता आणि तिथेच त्याची पकड करण्यात आली. काही सामने होणार नाहीत. स्वामी समर्थांची पालखी या ठिकाणी येणार आहे. भाविकांनी याचा लाभ घ्यावा, क्रीडा रसिकांनी याचा लाभ घ्यावा, मी विनंती करतो सगळ्यांना. आणि त्यानंतर पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी या ठिकाणी महिला खेळवले जातील आणि त्यानंतर पुरुष गटातील उर्वरित सामने खेळवले जातील. क्रीडा रसिकांनी याची नोंद घ्या. मी पुन्हा एकदा क्रीडा रसिकांना नमूद करतो की उद्या या ठिकाणी स्वामी समर्थांची पालखी येणार आहे. सर्व क्रीडा रसिक भाविकांनी या, या, याचा लाभ घ्यावा. राधाकृष्ण मालपवाडी संघ आणि मोरया पाली या ठिकाणी पाहूया काय होतंय ते. एक बोनस मारलाय पाली संघाने आणि एक गुण सुद्धा मिळवलाय. पा-, पाहूया दोन्ही संघाकडून आपल्याला चांगला असं खेळाचं प्रात्यक्षिक पहिल्या डावापासून या ठिकाणी पाहायला मिळतं. दोन्ही संघ तुल्यबळ असे दिसत आहेत, दोन्ही संघ मातब्बर असे दिसतात. खेळाचं एक प्रात्यक्षिक या ठिकाणी सगळ्या क्रीडा रसिकांना करून दाखवत आहेत. आणि, अ, कबड्डी हा गेम किती मैदानी आणि मर्दानी आहे याचं एक प्रात्यक्षिक सर्व खेळाडू आपल्याला या ठिकाणी या मैदानावर क्रीडा रसिकांना दाखवतात आणि म्हणून क्रीडा रसिकांची या ठिकाणी गर्दी जमते, कारण या मैदानावर काही चमत्कार घडतो. चमत्कार घडल्याशिवाय कोणी नमस्कार करत नाही आणि चमत्कार घडतो यासाठी ज्या क्रीडा रसिक या मैदानावर उपस्थित. आता तिसरी चढाई तर रेड आहे, पाहूया. धोक्याची घंटा वाजली होती आणि, आणि मिठी मारली, गळा भेट केली. काय कसा काय बरा आहेस ना, का कसा कुठे होतास काल, आज आलास, बरं झालं भेटलास तू. आणि मैदानाच्या बाहेर त्याला ढकललाय. चांगला असा खेळाडू होता. पाहूया या ठिकाणी पुन्हा एकदा चार नंबरचा खेळाडू चढाई करतो या कोपऱ्यामध्ये, डाव्या कोपऱ्यामध्ये निदान रेषा पार करून चढायला सुरुवात केली. दोन एक दोन असं क्षेत्ररक्षण आहे आणि निदान रेषेवर चाललेली चढाई मध्यभागी करतोय. पुन्हा एकदा काय गिरकी मारतोय, काहीतरी दोन्ही कोपऱ्याकडे बघतोय.
या ठिकाणी सामना चालू आहे. राधाकृष्ण मालपवाडी मोरया पाली सामन्याचा दुसरा डाव चालू आहे दोन्ही संघांमध्ये. आणि तिसरी चढाई धोक्याची घंटा पाली या संघासाठी आता वाजलेली आहे. धोक्याची घंटा वाजते इकडे, घंटा आमच्या इकडे उशिरा वाजते, काय काळजी करू नका. बजरचा काय प्रॉब्लेम असतो म्हणून त्याची काय काळजी करू नका. इकडे पुकारलं जाईल तिसरी चढाई, आपण नोंद घ्यायची आहे. पाहूया. आणि धोक्याची घंटा वाजली, नजर हटी दुर्घटना घटी, प्रयत्न फसला आणि बाहेर जाऊन बसला. पाहूया पुन्हा एकदा दोन नंबरचा खेळाडू. क्रीडा रसिकां आमच्या कॉमेंट्री बॉक्सच्या समोर श्याम सीतप हे चित्रीकरण करतायत संपूर्ण स्पर्धेचं, संपूर्ण संघांचं. तर आपण पाठीमागे जे क्रीडा रसिक उभे आहेत कृपया थोडं टेबलची काळजी घ्या, कारण त्यांना ते टेबल पाहिजे शुक्रवारपर्यंत, याची काळजी घ्या. तिसरी चढाई पुन्हा एकदा धोक्याची घंटा वाजलेली आहे. दोन नंबरचा खेळाडू आहे, धोका धोका पत्करायचं की काय करायचं हे याचा विचार करूनच तो गेलेला आहे. पाहूया असे लयबद्ध अशी भाऊ, त्याचे भाऊ मस्तपैकी हल्ले एकदम असं दोन्ही कोपऱ्याकडे बघून का खोलवर अशी चढाई. आणि मला वाटतं चांगला प्रयत्न, एक नंबर आहे, चांगला प्रयत्न. धोक्याची घंटा होती आपल्या संघासाठी, एक गुण मिळवलाय. पाली संघाचा खेळाडू दहा नंबरचा खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय. पाहूया संपूर्ण क्षेत्ररक्षण हलकं ठेवली ठेवत चाललेली अशी चढाई आहे. पाहूया या ठिकाणी काय होतंय ते. डाव्या कोपऱ्यामध्ये पुन्हा एकदा खोलवर बोनस मारण्याचा अटेम्प्ट आहे आणि पाहूया काय होतंय ते. बोनस तर मारलाय पण स्वतः मैदानाच्या बाहेर.
पाहूया या ठिकाणी पाहूया या ठिकाणी दोन नंबरचा खेळाडू आणि पाहूया काहीतरी बसूनच प्रयत्न करत होता पकडायचा आपण. पाच मिनिटं शेवटची सामना संपण्यासाठी आणि गुणफलक असा आहे, पाली संघ तेरा गुण आणि मालपवाडी संघ अकरा गुण. दोन गुणांची आघाडी या ठिकाणी मालपवाडी या पाली या संघाकडे आहे. पाहूया कशा प्रकारे प्रत्युत्तर करतात. आणि
हो, बाहेर आहे, बाहेर आहे.
व्यासपीठावर स्थानापन्न दरम्यान या ठिकाणी काही मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी. या ठिकाणी झटापट पाहायला मिळते. यानंतर होणारा सामना आहे जय हनुमान वेळवंड विरुद्ध साई चांगभलं. दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार. जय हनुमान वेळवंड, जय हनुमान वेळवंड विरुद्ध साई चांगभलं. दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं लगेच. चार मिनिटं शेवटची बाकी आहेत आणि चार नंबरचा खेळाडू या ठिकाणी चढाई करण्याकरता पाली या संघाचा पाहूया सातत्य या ठिकाणी चढाईमध्ये त्याचं दिसतंय. बोनस मारण्याचा अटेम्प्ट होता, पुन्हा एकदा काय होतंय ते नाही, काही प्रयत्न झाला नाही बोनस मारण्याचा. पुन्हा एकदा दोन नंबरचा खेळाडू या ठिकाणी वेळवंड संघ मालपवाडी संघाकडून खोलवर अशी डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई, मध्यरक्षकाला थोडंसं हुलकावून देण्याचा प्रयत्न केला होता. मध्यभागी येऊन थांबलेला आहे. बघतोय घड्याळ, बघतोय घड्याळाचा काटा बघतोय, टॉय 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 वाजतंय कधी आणि मी जातो कधी. संपूर्ण तीस मे सेकंदाची रेड असते.
कॅप्टन कुठला आहे?
झरेवाडी उपसरपंच देवेंद्र सनगरे यांनी व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. दरम्यान या ठिकाणी चार नंबरचा पाली संघाचा खेळाडू सातत्य चढाईमध्ये सातत्य बोनस मारण्याचा अटेम्प्ट सुद्धा करतोय. पाहूया काय करतोय तो या ठिकाणी. पंच काय करतायत ते, पंचानी थम्सअप दिलेला आहे त्याला. हा म्हणजे बोनस पॉईंट मिळाला आहे. थम्सअप म्हणजे बोनस पॉईंट मिळाला आहे. तुम्ही म्हणाल थम्सअप दिला, थम्सअप नाही देत तिथे. तिसरी चढाई धोक्याची घंटा वाजलेली आहे आणि या ठिकाणी सात नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा धोक्यामध्ये सापडलाय. पाहूया काय होतंय ते. आपल्या संघासाठी तो एक गुण मिळवतोय की स्वतः बाद होतोय, असं असं चाललंय. काहीतरी प्रयत्न चाललाय त्यांचा, एक एक गुण मिळवायचा चाललाय आणि धोक्याची घंटा वाजली म्हटल्यानंतर आपल्याला एक गुण मिळवावाच लागतो. असं बोनस प्लस एक असा दोन गुण मिळाले, दोन.
आता नाही काय, हा बाहेर पण नाही गेलाय.
पाहूया काय होतंय ते. पुन्हा एकदा बोनस मारला या ठिकाणी पुन्हा एकदा पाली संघाकडून.
हा बाहेर पण नाही गेला.
दोन नंबरचा खेळाडू आहे, काय करतोय? बोनसचा तर अटेम्प्ट होणारच आहे त्याचा. पाहूया या ठिकाणी मध्यभागी येऊन थांबलाय, मध्यरेषेकडे येऊन थांबलाय. दोन मिनिटं शेवटची सामना संपण्यासाठी, शेवटची दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी आपल्याला जोरदार असा खेळाचं प्रात्यक्षिक पाहायला मिळतं.
हे गावऱ्या
शेवटच्या काही मिनिटामध्ये आपण याला खेळ खेळाडू या ठिकाणी प्रात्यक्षिक करून दाखवतात. आणि शेवटची दोन मिनिट पाहूया काय होतंय ते सांगत असताना मध्यभागी थोडीशी चूक केली खेळाडूने, पकड करण्याचा प्रयत्न केला, काही गरज नसताना देखील काय म्हणून प्रयत्न केला. दोन नंबरचा खेळाडू या ठिकाणी सातत्य चढाईमध्ये करतोय. मध्यभागी उजव्या कोपऱ्यामध्ये मध्यभागी पुन्हा एकदा. यानंतर होणारा सामना जय हनुमान वेळवंड विरुद्ध साई चांगभलं. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे.
हम्म.
तिसरी चढाई धोक्याची घंटा पुन्हा एकदा या खेळाडूसाठी वाजलेला आहे. धोक्याच्या भोवऱ्यात सापडलाय. पाहूया काय होतंय ते. धोक्याच्या भोवऱ्यातनं बाहेर पडतोय की भोवऱ्यातच अडकून राहतोय ते या ठिकाणी. पाहूया काय होतंय ते सांगत असतानाच. ठीक आहे, काही सेकंद आता शिल्लक आहेत या हा सामना संपण्यासाठी. पाहूया काय होतंय ते. काही सेकंदामध्ये आपल्याला काही झटापट पाहायला मिळणार आहे. चार नंबरचे खेळाडू पाली संघाकडून थोडासा वेळ काढण्याचा प्रयत्न करतायत. तीस सेकंदाची रेड आहे, रीड व्हॅलिड रेड व्हॅलिड करायची तीस सेकंद आणि आपण आपल्या कोर्टमध्ये परत जायचं असं टाइम आउट घेतलेला आहे. तिसरी चढाई पुन्हा नाही, तिसरी चढाई नाहीये आणि संपलेला आहे. मला वाटतं अटीतटीचा सामना झाला या ठिकाणी. एक गुणाने विजय झाले पाली हा संघ एक गुणाने विजय झालेला आहे. जोरदार टाळ्या रसिक, त्यासाठीच आपण खेळ बघायला आलेलो असतो या ठिकाणी.